नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण स्पर्शिका छेदिका कोनाचे प्रमेय अभ्यासणार आहोत. आता प्रमेय काय आहे बघा. शिरोबिंदू वर्तुळावर असलेल्या कोनाची एक भुजा वर्तुळाची स्पर्शिका असेल आणि दुसरी भुजा वर्तुळाला आणखी एका बिंदूत छेदत असेल तर त्या कोनाचे माप त्याने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या निम्मे असते. इथे तुम्हाला तीन आकृत्या दिसत आहेत, एक, दोन आणि तीन. यामध्ये पहिली आकृती काय आहे वर्तुळाची, की ज्याचा केंद्रबिंदू एम आहे. ह्या तीनही आकृत्यांचा केंद्रबिंदू काय इथे दाखवला आहे, एम दाखवला आहे. इथे ह्या ही जी रेषा आहे ए बी <clears throat> ही काय आहे, या वर्तुळाचा व्यास आहे आणि बी सी ही काय आहे, या वर्तुळाची स्पर्शिका आहे. या वर्तुळावरती डी हा बिंदू आपल्याला दिसतोय. या ए बी या रेषेने ह्या वर्तुळाला काय केलेलं आहे, छेदलेलं आहे. या दुसऱ्या आकृतीमध्ये बघा, हा ही जी ए बी रेषा आहे ही काय आहे, या वर्तुळाची जीवा आहे. बी सी ही स्पर्शिका आहे आणि या ए बी रेषेमुळे या एम केंद्रबिंदू, एम हा शिरोबिंदू धरून जर हा इकडे त्रिकोण काढला ए एम बी, तर हा काय येतो, समद्विभुज त्रिकोण तयार होतो, कारण याच्या पायालगतचे कोन कसे आहेत, समान मापाचे आहेत. आणि हा जो तिसरा त्रिको तिसरा वर्तुळ आहे याच्यामध्ये ही ए बी जी रेषा आहे ही काय आहे, ही पण छेदिका आहे. हा बी ही बी सी काय आहे, या वर्तुळाची स्पर्शिका आहे. या वर्तुळातील एफ आणि डी हा बिंदू आहे आणि एम हा केंद्रबिंदू आहे. इथे काय तयार होतोय, हा विशाल कोन विशाल कोन तयार होतोय. आता इथे पक्ष बघा काय लिहिले आहे, कोन ए बी सीचा शिरोबिंदू केंद्र एम असलेल्या वर्तुळावर आहे. कोन ए बी सी <clears throat> याचा जो शिरोबिंदू आहे तो केंद्र एम असलेल्या वर्तुळावरती आहे. त्याची भुजा बी सी, ही जी भुजा बी सी आहे ती काय करते, वर्तुळाला स्पर्श करते आणि बी बी ए भुजा काय आहे, ए बिंदूमध्ये वर्तुळाला छेदते. आता कंस ए डी बीने हा कोन ए बी सी काय आहे, आंतरख ए बी सीने आंतरखंडित केलेला आहे. साध्य काय करायचं आहे आपल्याला, कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन माप कंस ए डी बी हे आपल्याला साध्य करायचं आहे. आता इथे पहिल्यांदा आकृती काय आहे, त्यां आता तीन शक्यता आपल्याला इथे आधी विचारात घ्याव्या लागतील, म्हणून हे तीन वर्तुळं त्यांनी दिलेली आहेत. पहिल्या आकृतीनुसार जर आपण गेलो तर वर्तुळ केंद्र एम हे कोन ए बी सीच्या भुजेवर असल्यास म्हणजे हे ही भुजा आहे की नाही ए बी, याच्यावरती जर हे वर्तुळ केंद्र असेल तर कोन ए बी सी बरोबर कोन एम बी सी बरोबर नव्वद अंश, स्पर्शिकेचे प्रमेय, विधान क्रमांक एक. म्हणजे बघा हा कोन ए बी सी बरोबर कोन एम बी सी, म्हणजे हे भुजेवरच आहे ना हे, म्हणून हा एम बी सी पण कोन तयार होऊ शकतो. म्हणून कंस ए डी बी हे काय आहे? अर्धवर्तुळ आहे. हा ए डी बी काय आहे? अर्धवर्तुळ आहे. म्हणून एम कंस ए डी बी बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण पूर्ण वर्तुळाचं माप तीनशे साठ असतं आणि अर्धवर्तुळाचं माप हे एकशे ऐंशी असतं. कंसाच्या मापाची व्याख्या, विधान क्रमांक दोन. आता विधान क्रमांक एक आणि दोनवरून आपण काय म्हणू शकतो? तर कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन माप कंस ए डी बी. आता ही दुसरी आकृती लक्षात घ्या. या आकृतीनुसार जर आपण गेलो तर एम केंद्र एम हे कोन ए बी सीच्या बाह्य भागात आहे. म्हणजे हे जे एम केंद्र आहे हे काय आहे? ह्या कोन ए बी सीच्या काय आहे? बाह्य भागामध्ये आहे. असल्यास त्रिज्या एम ए, ही त्रिज्या एम ए आणि त्रिज्या एम बी आपण काढल्या. हे बघा, या डॅश डॅशने इथे दाखवलेत. आता कोन एम बी ए, हा एम बी ए हा बरोबर कोन काय आहे? एम ए बी. याचं त्याचं कारण काय इथं देऊ शकतो आपण? समद्विभुज त्रिकोणाचे प्रमेय. तसेच कोन एम बी सी बरोबर नव्वद अंश, कारण स्पर्शिकेचे प्रमेय, विधान क्रमांक एक. इथे बघा, कोन एम बी ए बरोबर कोन एम ए बी बरोबर आपण एक्स म्हटला, कारण हा काय आहे? समद्विभुज त्रिकोण आहे. आणि कोन ए बी सी बरोबर आपण काय केलेलं आहे? हा कोन ए बी सी बरोबर किती आपण वाय मानलेले आहे त्याचं माप. म्हणून कोन A M B A M B बरोबर एकशे ऐंशी वजा एक्स अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा दोन एक्स, कारण त्रिकोणाच्या कोनाची मापांची बेरीज किती असते? एकशे ऐंशी अंश असते, हे आपल्याला माहिती आहे. त्यामधनं हे दोन एक्स आपण वजा करायचे. म्हणून कोन एम बी सी बरोबर कोन एम बी ए अधिक कोन ए बी सी बरोबर एक्स अधिक वाय, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर नव्वद अंश आणि म्हणून दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकशे ऐंशी. <clears throat> म्हणून त्रिकोण A M B A M B मध्ये दोन एक्स अधिक कोन ए एम बी बरोबर एकशे ऐंशी अंश, म्हणून दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर दोन एक्स अधिक कोन ए एम बी, म्हणून दोन वाय बरोबर ए, कारण हे दोन एक्स दोन एक्स काय झाले? कॅन्सल झाले. म्हणून दोन वाय बरोबर कोन ए एम बी बरोबर वाय बरोबर कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन कोन ए एम बी बरोबर एक छेद दोन माप कंस ए डी बी हे सिद्ध झालं. आता तिसऱ्या जर आकृतीच्या आधारे आपल्याला म्हणाय जर हे लिहायचं ठरली सिद्धता, तर बघा ही आकृती इथे दिसतीये, तर त्यामध्ये किरण बी हा जो किरण बी हा काय आहे?
किरण बी सीचा विरुद्ध किरण आहे, तो आपण काढून घेतला. आता कोन ए बी ई म्हणजे हा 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 कोन ए बी ई बरोबर एक छेद दोन माप कंस ए एफ बी, म्हणजे एक छेद दोन माप कंस ए एफ बी कोणता? ए एफ बी हा दोनमध्ये सिद्ध झालेला आहे. ते उदाहरण क्रमांक दोनमध्ये ते सिद्ध झालेलं आहे. म्हणून एकशे ऐंशी वजा कोन A B C A B C बरोबर कोन ए बी ई रेषेजोडीतील कोन. हे काय झाले? रेषेजोडीतील कोन झाले. म्हणून एकशे ऐंशी वजा कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन माप कंस ए एफ बी. एकाचं कारण काय? कोन ए बी सी हा कंस ए ई बीपेक्षा निम्म्या मापाचा आहे. म्हणजे हा जो कोन ए बी सी आहे ना, तो कोन ए ई बीपेक्षा निम्म्या मापाचा आहे. म्हणून एक छेद दोन तीनशे साठ वजा माप कंस ए डी बी, हा ए डी बी. म्हणून एकशे ऐंशी वजा कोन ए बी सी बरोबर एकशे ऐंशी वजा एक छेद दोन माप कंस ए डी बी. म्हणून वजा ए बी सी कोन ए बी सी बरोबर वजा एक छेद दोन माप कंस ए डी बी. म्हणून कोन ए बी सी बरोबर एक छेद दोन माप कंस ए डी बी हे आपलं सिद्ध झालं.